ती मुसळधार पाऊस हा एकाच वेळेला पडल्यामुळे सगळं अचानक हे संकट अ, सर्वांवर या ठिकाणी आलेलं आहे. आणि इथेच नाही, मला असं वाटतं की नांदेडला आपण बघतात, आपण सोलापूरला बघितलं असेल, जालन्याला तर पूर्ण शहर पाण्यामध्येच होतं कालपासून, अ, लातूरला तीच परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. अ, खरं निसर्गाचं चक्रच बदललेलं आहे मला असं वाटतं. आता आपण बघतोय तीन चार पाच वर्षापासून अ, मे मध्ये कुठे बर्फ पडतोय, कुठे पाऊस पडतोय, कुठे वादळ होतंय. आता पावसाळ्यामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस, म्हणजे पूर्वी असं कधी झालं नाही. म्हणजे इतक्या वर्षामध्ये कुणी बघितलं असेल शंभर वर्षामध्ये त्याच्या आधी इतका मोठा पाऊस अगदी दोन तीन तासामध्ये पडून जातो आणि त्यामुळे अचानक नदींना पूर आल्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. अ, शासनाच्या वतीने आम्ही सर्वांना म्हणजे सगळी मदत जी असेल ती देण्याचा प्रयत्न करतो आहोत. पंचनामे सुरू आहेत. ज्यांना आता घरं नाहीत, ते वाहून गेले आहेत, त्यांना राहण्याची व्यवस्था केली आहे, जेवणाखावण्याची व्यवस्था केलेली आहे. अ, पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी काम करतायत. दोन तीन दिवसात पंचनामे झाले की तात्काळ मदत आम्ही या सर्व लोकांना त्या ठिकाणी देणार आहोत. आणि शेती जी खरडून वाहून गेलेली आहे त्याचे पंचनामे आम्ही करतो आहोत. एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे जी जी मदत आहे ती सगळी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
हो, अनेक ठिकाणी जे आहे रस्त्यांचा अ, रस्ते खचलेले आहेत, संपर्क तुटल्यामुळे आज पण आपले अधिकारी कर्मचारी पोहोचू शकलेले नाहीत.
अनेक ठिकाणी जे छोटे पूल आहेत ते वाहून गेलेले आहेत, वरचे स्लॅब त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत, दळणवळणाला प्रॉब्लेम येतोय. ही परिस्थिती पण या ठिकाणी आहे. तात्काळ दुरुस्तीचे आदेश पी डब्ल्यू डीला, जिल्हा परिषद बांधकाम खात्याला आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. एक दोन दिवसामध्ये तात्पुरता मुरूम टाकून त्या ठिकाणी काही भरती करून त्या ठिकाणी रस्ते पूर्ववत केले जातील.
हो, राज्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज सर्वच आमदारांनी जे आहे अतिवृष्टी झाल्यामुळे अ, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शासनासमोर ठेवलेली आहे. त्या संदर्भात नेमका शासनाच्या काय उपाययोजना असणार आहे किंवा काय निर्णय घेतले जाणार आहे, आपली काय मागणी असणार आहे आपल्या मतदारसंघाच्या माध्यमातून?
नाही, कॅबिनेटला मी होतो, कॅबिनेटला दीड वाजेपर्यंत मी बसलो, लगेच दोन वाजता विमान घेऊन मी इकडे आलेलो आहे. पण काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आता नांदेड जर आपण बघितलं, नांदेडमध्ये काही शिल्लकच झाली अशी परिस्थिती आहे. बाकी जिल्ह्यात लातूर पण आहेत, आपलाही काही भाग आहे की त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे अनेक जिल्ह्यांमध्ये. म्हणजे मी मुद्दामून तेवढाच नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. पण खूप महत्त्वाचे असे सात आठ जिल्हे आहेत की त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. पण निश्चित शासन त्या बाबतीमध्ये गांभीर्याने विचार करत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकदा सगळं दोन तीन दिवस हे होऊन जाऊ द्या. पण पावसाचा पाऊस थांबतच नाही. नांदेडला तर सतत महिनाभरापासून एका दिवसाआड पाऊस पडतोय आणि विक्रमी पाऊस पडतोय. त्यामुळे मला वाटतं की जर तशी परिस्थिती असेल तर ओला दुष्काळही ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी जाहीर केला जाईल.
हो, शेतकऱ्यांना काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, मात्र नॉर्म्स लावताना शासनाने जे आहेत सरसकट सर्व शेतकऱ्यांना सारखे नॉर्म्स लावावे, कारण जे पिकं शिल्लक आहेत ते पण काही कामाची राहिले नाही, केवळ अतिवृष्टी झाली म्हणून तसे नॉर्म्स लावून द्यावा असं.
निश्चित त्या बाबतीत सूचना जिल्हाधिकाऱ्यांना आता माझ्या सोबतच आहेत, प्रांत आहेत, तहसीलदार आहेत, त्यांना सगळ्यांना देण्यात आलेले आहेत, शासनाने दिलेले आहेत. आता पाऊस थांबलेला आहे, शेतामध्ये अजून एक एक दोन दोन फूट पाणी आहे, ते पीक जरी उभं असलं, कापूस आमच्याकडे जास्त आहे, मग काय, पण ते काही पुढे कामात येणार नाही आणि म्हणून त्याचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत.
मुक्ताईनगरला एक जण वाहून गेलेला आहे. मुक्ताईनगरचा पुरा काकोडा येथे गोरक्ष गोरक्ष गंगा नदीच्या पुरामध्ये एक जण वाहून गेलाय, अजूनपर्यंत त्याचा शोध लागलेला
तर मला वाटतं तो सापडलेला आहे. आता थोड्या वेळापूर्वी आमच्याकडे माहिती दिली, मुक्ताईनगरला जो वाहून गेला होता त्याची बॉडी सापडलेली आहे.
नाही. हो, हिंदी हिंदी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.